ज्योतिराम वरुडेची आत्महत्या. रायगड जिल्हा परिषदेतील कोट्यवधींच्या आर्थिक अपहार प्रकरणाला आता धक्कादायक वळण मिळाले आहे. या प्रकरणातील आरोपी कर्मचारी ज्योतिराम पांडुरंग वरुडे यांनी आत्महत्या करून आपले जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार वरुडे यांनी अलिबागजवळील विद्यानगर परिसरात आपल्या मेहुण्याच्या घरी राहत असताना विषारी कीटकनाशक प्राशन केले. घटनेनंतर त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान दिवाळीच्या सकाळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची तक्रार उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचिक यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात दिली होती. या प्रकरणी ज्योतिराम वरुडे, नाना कोरडे आणि महेश मांडवकर या तिघांविरोधात गुन्हा नोंदवला गेला होता. चौकशीदरम्यान वरुडे यांच्यावर मानसिक तणाव वाढत चालल्याची चर्चा सुरू होती. या घटनेनंतर जिल्हा परिषदेमध्ये एकच खळबळ उडाली असून कर्मचारी वर्गात भीती आणि संभ्रमाचे वातावरण पसरले आहे. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत संशयाची सुई पुन्हा एकदा फिरू लागली असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ज्योतिराम वरुडे यांच्या मृत्यूमुळे कोट्यवधींच्या अपहरण प्रकरणाला नवे वळण मिळाले असून ही आत्महत्या की दबावाची परिणिती या प्रश्नाचे उत्तर पुढील तपासात स्पष्ट होईल.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.